नमस्कार स्टुडंट्स, कसे आहात? ओके, प्रॅक्टिस चालू आहे, चालूच ठेवा, नसेल चालू केली तर परत चालू करा. ओके, तर आपण आता हेल्पिंग वर्ब ही कॉन्सेप्ट घेणार आहे. हेल्पिंग वर्ब काय आहे, एक्झॅक्टली यूज काय आहे त्याचा सेंटेन्समध्ये बघा. हेल्पिंग वर्ब एक टेन्स फॉर्म करण्यासाठी खूप महत्त्वाची you know work करतं. सो आता त्याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब जे आहे, यस, ते टेन्स कुठला आहे हे ओळखण्यासाठी सुद्धा आपल्याला उपयोगी पडतं. त्याचबरोबर सेंटेन्स निगेटिव्ह बनवण्यासाठी, क्वेश्चन्स विचारण्यासाठी, कुठलाही क्वेश्चन डब्ल्यू एच असेल, एस नो असेल, हे क्वेश्चन्स विचारण्यासाठी हेल्पिंग वर्ब महत्त्वाची भूमिका बजावतं. तर आता हेल्पिंग वर्ब आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. मेन वर्बला हेल्पिंग वर्ब चांगल्या प्रकारे मदत करत असतं सेंटेन्स बनवण्यासाठी. आता ऑनलाईन स्पोकन इंग्लिशचा जो कोर्स आहे आपला, त्याच्यासाठी फीस ट्रिपल सेवन आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्ही शिकणार आहात. बेसिक टू ॲडव्हान्स ग्रामर आहे, त्याचबरोबर सेंटेन्स फॉर्मेशन आहे, व्होकॅबलरी बिल्डिंग आहे आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी, ग्रामरच्या गोष्टी, ग्रामरशी रिलेटेड गोष्टी ज्याच्या तुम्हाला खूप प्रॉब्लेम येतो इंग्लिश बोलत असताना. सो अशा सगळ्या गोष्टी तुमच्या इथून क्लिअर होणार आहेत. ठीक आहे, तर मग बघूया आपण हेल्पिंग वर्ब इन डिटेल. आता हेल्पिंग वर्बचे टाईप्स कोणते कोणते आहेत बघूया. हेल्पिंग वर्ब जे आहेत, पहिला आहे बी वर्ब्स, त्याला आपण टू बीचे फॉर्म्स असं म्हणतो. आता हे कंटिन्युअस टेन्समध्ये आपण टू बीचे फॉर्म यूज करतो, ऑलरेडी आपण बघितलेलं आहे. तर त्याचबरोबर am is are, was were हे जे आहे टू बीचे फॉर्म्स आहेत, त्याला आपण कंटिन्युअस टेन्समध्ये यूज करतो. बघा आता ॲम म्हणजे यूज होतो हाय आणि I am writing sentence आहे, आय सोबत याचा यूज होतो, ॲमचा यूज फक्त आय सोबत होतो. सो I am writing म्हणजेच मी लिहित आहे, हा कंटिन्युअस टेन्स झाला, प्रेझेंट कंटिन्युअस. Is बघा, इज आपण यूज करतो ही, शी आणि इट किंवा कुठलाही सिंग्युलर नाऊन असेल तर आपण is use करतो. तर शी is dancing म्हणजे ती डान्स करत आहे. ओके, हा पण कंटिन्युअस टेन्स झाला, ती डान्स करत आहे. आर, आर कुठे यूज करतो आपण? We, you, दे किंवा प्लुरल नाऊन असेल तर आपण आर यूज करतो. तर they are playing, right, ते खेळत आहेत, कंटिन्युअसच टेन्स आहे. तर you remember one thing, am is are हे जे आहेत हे आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये यूज करतो. आणि त्याच्याशिवाय जर तुम्ही म्हणत असाल सेंटेन्स फॉर्मेशनसाठी, त्याच्याशिवाय आपण सिच्युएशन, कंडिशन्स किंवा प्रोफेशन रिलेशन्स ॲडजेक्टिव्ह सांगण्यासाठी एम is आरचा यूज करतो. यस, तर हे कंटिन्युअस टेन्समध्ये सुद्धा यूज होतात, त्याच बरोबर कंडिशन सिच्युएशन सांगण्यासाठी सुद्धा यूज होतात. म्हणजे तिकडं मेन वर्ब नसतं, हे कसं इकडे ॲक्शन सुद्धा आहे. रायटिंग म्हणजे ही ॲक्शन झाली, त्यालाच आपण मेन वर्ब असं म्हणतो. डान्सिंग ही ॲक्शन आहे, मेन वर्ब आहे. आता बघा वॉज वर, येस, हे झालं पास्ट. ओके, म्हणजेच होता, होती किंवा होते. तर वॉज हे जे आहे कुठे यूज होतं मग? सिंग्युलर सोबत. I, ही, शी किंवा इट याच्यासोबत आपण वॉज यूज करतो. जसे की he was reading म्हणजे काय? तो पुस्तक वाचत होता, राईट? पास्ट शो करत आहे. ओके, वर म्हणजे काय? आपण वर कुठे यूज करतो? We, you, दे सोबत. याचा सुद्धा अर्थ होतो होते. ओके, we were singing म्हणजे आम्ही गाणं गात होतो, राईट? होतो म्हणजे पास्ट. सो हे दोन्ही कंटिन्युअस टेन्स झाले, पास्ट कंटिन्युअस टेन्स. आता बघा, बीन म्हणजे काय? झाले आहे आणि बीइंग म्हणजे होत आहे. झाले आहे म्हणजे she has been sick, ती आजारी झाली आहे. ॲक्शन काय आहे बघा. सो बीन यूज झालाय तर झाले आहे, कम्प्लिटेड झाली आहे एका प्रकारे action. So she has been sick, ती आजारी झाली आहे. परफेक्ट आणि प्रेझेंटचं कॉम्बिनेशन. बीइंग म्हणजे होत आहे. He is being rude, तो कसा होत आहे? तो उद्धट होत आहे. तर हे परफेक्ट कंटिन्युअस आहे, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस. तर इकडे आपण हे यूज करतो. हे आपण टेन्सेसमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत, ठीक आहे. तर हॅव हा जो वर्बचा सेकंड टाईप आहे, तर हॅव आपण परफेक्ट टेन्समध्ये यूज करतो. कुठे यूज करतो? परफेक्ट टेन्समध्ये. त्याचबरोबर आपण परफेक्ट टेन्सशिवाय एक पजेशन सांगण्यासाठी सुद्धा हॅवचा यूज करतो. त्याच्यावरती मी तुमच्यासाठी एक स्पेशल लेक्चर सुद्धा घेणार आहे. हॅवचा अर्थ होतो आहे. सो जसं की बघा, I have eaten म्हणजे मी खाल्लं आहे. यस, हॅजचा अर्थ होतो सुद्धा आहे, फक्त हॅज यूज होतं सिंग्युलर सोबत, म्हणजे थर्ड पर्सन सिंग्युलर, जिथे की ही, शी आणि इट याच्यासोबत आपण हॅज यूज करतो. आणि have use करतो I, we, you, दे, म्हणजे आय सोबत आणि प्लुरल सोबत आपण have use करतो. सो she has gone, ती गेली आहे. तर अशा प्रकारे आपण हॅव आणि हॅज यूज करतो. आता हॅड म्हणजे काय? होते. येस, म्हणजे पास्ट आहे, परफेक्टमध्ये यूज करतो आपण. He had slept, त्याने झोप घेतली आहे, राईट? सो घेतली होती, सॉरी, झोप घेतली होती, पास्ट आहे, होती. सो हॅडचा यूज पास्टमध्ये होतो. त्याचबरोबर will have सुद्धा आहे. Will have म्हणजे काय मग? की पा फ्युचरमध्ये होईल, राईट? होईल असं म्हणतो आपण त्याला. Yes, I will have gone to Pune, मी पुण्याला जाईल, गेली असेल. सो अशा प्रकारे आपण will have तिथे यूज करतो. तर हे जे सेंटेन्स आहे हे परफेक्टमध्ये आपण सांगितले, परफेक्ट टेन्सेस म्हणजे हॅड जर यूज केलं तर पास्ट परफेक्ट होतो आणि हॅव आणि हॅज यूज केलं तर प्रेझेंट परफेक्ट होतो आणि will have use केलं तर फ्युचर परफेक्ट होईल. हे तुम्हाला फॉर्म्स माहिती असणं गरजेचं आहे, कुठल्या टेन्समध्ये कोणता फॉर्म यूज होतो. It is very important. का? कारण की तुम्ही टेन्ससुद्धा आयडेंटिफाय करू शकतात आणि टेन्स आयडेंटिफाय केला की व्हॉइस चेंज करणं पण तुम्हाला सोपं जातं. ओके, तर समजून घ्या हे. Then do verbs म्हणजे टू डूचे फॉर्म. डूचे फॉर्म्स कोणते कोणते आहेत मग? एक आहे डू, दुसरा आहे डज आणि डीड. आता डू आपण यूज करतो प्रेझेंटमध्ये.
येस, प्रेझेंटच्या तुम्ही पॉझिटिव्हमध्ये कुठे कुठे यूज होईल, त्याचबरोबर निगेटिव्हमध्ये जास्त यूज होईल आणि येस नो डब्ल्यू एच क्वेश्चनसाठी. येस, हे लक्षात ठेवायचं. येस नो आणि डब्ल्यू एच क्वेश्चनमध्ये सुद्धा याचा खूप अतिशय प्रकारे यूज होतो. डब्ल्यू एच क्वेश्चन, त्याचबरोबर येस नो क्वेश्चन, प्रेझेंटचा निगेटिव्ह आणि पॉझिटिव्हमध्ये कुठेतरी एखादी ॲक्शन जेव्हा तुम्ही सांगता I do that, मी ते करतो, सो अशा प्रकारे यूज होतो. सो I do work, मी काम करतो. I do not go to college, मी कॉलेजला जात नाही, निगेटिव्ह सांगण्यासाठी. Do you go to college, तू कॉलेजला जातोस का, प्रश्न विचारण्यासाठी. Where do you go, तू कुठे जातोस, डब्ल्यू एच प्रश्न विचारण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण डूचा यूज करतो. Then does बघा, डज आपण यूज करतो थर्ड पर्सन सिंग्युलर सोबत, जसे की ही, शी, इट, आणि हे सगळं सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये यूज होतं. यस, जसे की शी डज हेल्प, ती मदत करते, right. She does help, she does not help to anyone, ती कुणालाही मदत करत नाही, निगेटिव्ह करण्यासाठी. डज she help, ती हेल्प करते का? Yes, she helps. Where does she help, to whom does she help, ती कुणाला मदत करते. तर अशा प्रकारे प्रश्न विचारण्यासाठी आपण डजचा सुद्धा यूज करतो. तर हे डू आणि डज आपण यूज करतो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. डज आपण यूज करतो थर्ड पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर, आणि डू आपण यूज करतो प्लुरल सब्जेक्ट सोबत आणि आय सोबत. सो हे माहिती पाहिजे. क्वेश्चन्स निगेटिव्ह विचारण्यासाठी आपण डू आणि डजचा विचार करतो, यूज करतो. नेक्स्ट आहे did. Did आपण यूज करतो सिम्पल पास्टमध्ये. यस, सिम्पल पास्टमध्ये क्वेश्चन्स विचारण्यासाठी आणि निगेटिव्ह फॉर्म करण्यासाठी. He did play, तो खेळला. यस, खेळला म्हणजे पास्ट झाला. He did not play cricket, तो क्रिकेट खेळला नाही. Did he play cricket, तो क्रिकेट खेळला का? Where did he play, तो कोठे खेळला? तर अशा प्रकारे प्रश्न विचारण्यासाठी किंवा निगेटिव्ह करण्यासाठी सुद्धा तुम्ही डीडचा यूज करता. नेक्स्ट बघा, आता मॉडल वर्ब जे आहेत कशासाठी यूज करतो आपण ते ते पॉसिबिलिटी एक्सप्रेस करण्यासाठी, ॲबिलिटी, परमिशन किंवा सजेशन्स घेण्यासाठी आपण मॉडल वर्ब्सचा यूज करतो. थोडक्यात तुम्हाला मॉडल वर्ब्स इंट्रोड्यूस करून देते. कॅन बघा, कॅन म्हणजे काय? शकतो किंवा शकणे. सो I can swim म्हणजे मी स्विम म्हणजे पोहू शकतो, राईट. सो पोहू शकतो म्हणजे ही काय झाली, त्याची ॲबिलिटी झाली. तो कॅन एकंदरीत आपण ॲबिलिटी सांगण्यासाठी यूज करतो. कुड म्हणजे काय? पास्ट ऑफ can आहे, म्हणजे पास्ट ॲबिलिटी तुम्ही म्हणू शकता. She could dance, ती डान्स करू शकली. She could dance, ती डान्स करू शकली. मे, मे म्हणजे शक्य आहे, पॉसिबिलिटी आहे. It may rain today, आज पाऊस पडू शकतो. This is the possibility. अशा वेळी आपण Modal auxiliary may use करतो. माईट म्हणजे लेस पॉसिबिलिटी आहे, कमी शक्यता आहे. जसं की he might come, तो कदाचित येऊ शकतो. He might come, less possibility. Shall करीन किंवा भविष्यात आपण सांगतो, I shall return, मी परत येईल. यस. Should, should म्हणजे सजेशनसाठी तुम्ही यूज करता, सजेशन देणे घेणे कशासाठी सुद्धा. सो पाहिजे असणे आपण म्हणतो you should eat, तू खायला पाहिजे. Yes, you should eat it. Will करेल. यस, जसं की she will go, yes, ती जाईल. वूड करेल कदाचितच म्हणतो, he would help. Yes. Must म्हणजे पाहिजेच, यस, करायलाच पाहिजे. You must stop, Tu stop करायला पाहिजे, तू थांबायलाच पाहिजे. You must go to doctor, तू डॉक्टरकडे गेलंच पाहिजे. यस, आपण तिथे काय सांगतो, ऑब्लिगेशन सांगतो मस्टने. आउट टू करणे योग्य आहे, राईट. तुमची ड्युटी म्हणून तुम्ही काय करणे योग्य आहे हे आपण आउट टूने सांगतो. You ought to respect elders, तुम्ही एल्डर्सचा म्हणजे मोठ्यांचा आदर करायला पाहिजे. So ought to your duty आपण त्याने सांगतो. मस्टने काय सांगतो आपण, नेसेसिटी आणि ऑब्लिगेशन सांगतो. वूड आहे, आपण पास्ट विलचं पास्ट वूड यूज करतो. त्याचबरोबर वूडचे अजून काही युसेज आहे. तर आपण मॉडल ऑक्झलरीवर सुद्धा एक डिटेल लेक्चर घेणार आहोत. So you will understand each and every use of modal auxiliary. So अशा प्रकारे आपण यूज करतो. तर आता बघा, जसं की बी वर्ब्स आहे, म्हणजे टू बीचे जे फॉर्म आहेत कोणते कोणते आहेत, am is are was were being and been, हे आपण बघितले आहोत ऑलरेडी. याच्यामध्ये will be सुद्धा येतं, जे की आपण फ्युचर कंटिन्युअसमध्ये यूज करतो. Have has had आणि will have हे फॉर्म जे आहेत हे आपण परफेक्टमध्ये यूज करतो. यस, do verb जे आहे do does did किंवा will do हे आपण यूज करतो फ्युचरमध्ये. Modal verbs can could may might shall should हे आपण पॉसिबिलिटी, यस, शक्यता सांगण्यासाठी किंवा सजेशन घेण्यासाठी, सजेशन देण्यासाठी, परमिशन घेण्यासाठी, परमिशन देण्यासाठी अशा प्रकारे यूज करतो. यस, तर अशा प्रकारे आपण हेल्पिंग वर्बचा यूज सेंटेन्समध्ये करतो. I hope तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या सगळे हेल्पिंग वर्ब समजले असेल. ओके, सो प्रॅक्टिस चालू ठेवा. प्रॅक्टिस जर असेल तरच तुम्ही इंग्लिशमध्ये लवकरात लवकर बोलणार आहात. सो कंटिन्यू प्रॅक्टिस ठेवा. Definitely you will speak in English. Okay, thank you.